बीड जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीमध्ये जोरदार राडा. उपमुख्यमंत्री आणि पालकमंत्री अजित पवारांच्या समोरच झाली बाचाबाची. नेमकं काय घडलंय सविस्तरपणे जाणून घेऊया. मंडळी, संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणामुळे बीडमधील राजकारण ढवळून निघालं आहे. या प्रकरणामधील आरोपींचा थेट संबंध धनंजय मुंडेंशी असल्याचा आरोप होत आहे. त्यामुळे मंत्री धनंजय मुंडे अडचणीत सापडलेले आहेत. विरोधक तसेच सत्तेतील अनेक नेते त्यांचा राजीनामा मागत आहे. इतकंच नव्हे तर बीडमध्ये एक प्रकारची दहशत निर्माण झाल्याचा सुद्धा आरोप होतो आणि या सगळ्या गोष्टींसाठी धनंजय मुंडेच जबाबदार आहे असं सुद्धा अनेकांचं म्हणणं आहे. या प्रकरणामुळेच धनंजय मुंडेंना पालकमंत्री पद सुद्धा मिळू शकलं नाही. अजित पवारांकडे बीडचं पालकमंत्री पद गेलं आणि आज पहिल्यांदाच अजित पवारांच्या अध्यक्षतेखाली बीड जिल्हा नियोजन समितीची बैठक होती. ही बैठक वादळी ठरण्याची शक्यता वर्तवण्यात आली होती आणि त्याप्रमाणेच बैठकीमध्ये सुद्धा घडलं. जिल्ह्यातील वेगवेगळ्या प्रश्नांवरती सुरुवातीला चर्चा झाली. यापुढे शिस्तीमध्ये बीड जिल्ह्यामध्ये काम करा अशी सूचना अजित पवारांनी केली. परंतु सगळं घडत असतानाच बीडची बदनामी काही लोक करत आहे असा आरोप मुंडेंनी केला आणि यानंतर खासदार बजरंग सोनावणे आणि सुरेश धस आक्रमक झाले. आम्ही बीडची बदनामी केली का? आम्ही लोकांची हत्या केली का? आम्ही खंडणी मागितली का? असा थेट सवाल त्यांनी उपस्थित केला. परिस्थिती हाताबाहेर जाण्याची शक्यता होती, पण असं असतानाच बैठक आटोपती घेण्यात आली. अजित पवार थेट बैठकीमधून बाहेर पडले. त्यामुळे जिल्हा नियोजन समितीची पहिलीच बैठक वादळी ठरली.